बघा आज आपण बनवणार हे गवार. आणि बघा हे पाव किलो गवार आहे इथे. तर पाव किलोची मी थोडीशी कमी घेतलेली आहे, काही जास्त खायला नाही, त्यामुळे मग थोडीशी मी काढून ठेवली आणि थोडीशी हे केली बघा. आणि टमाटे पाव किलो टमाटे, आपल्या टमाट्याची बी चटणी बनवायची आहे, पण बघूया बनवली तर बनवा टमाट्याची चटणी, नाहीतर आपण संध्याकाळी बनवूया टमाट्याची चटणी. तर चला आता मी हे गवार भाजून घेणार आहे आणि छान अशी बनवून घेणार आहे, दाखवते आपण चला. आणि बघा असं मी इथं पॅन ठेवलेला आहे, याच्यावरती मी अशी गवार भाजून घेणार आहे. आणि थोडासा माझा मोबाईलचा डिस्प्ले गेल्यावर का मुलाने पाडला आहे, त्यामुळे थोडासा एवढं बरोबर थोडं दिसत नाही. तर बघा मी थोडीशी गवार भाजून घेते. तर चला आपण कांदा टमाटर कापून घेऊया. आणि बघा असे मी थोडीशी मोहरी टाकून घेतलेली आपल्या तेलामध्ये. हे बघा आपली कढाई ठेवलेली आहे. मोहरी पण आपले तडतडायला लागल्याच्या नंतर मी लगेच आपले थोडेसे जिरे टाकून घेतले बघा. जिऱ्याच्या नंतर मी थोडीशी गॅस कमी केली आणि गॅसच्या नंतर एक कांदा आणि एक टमाटो असा टाकून घेणार आहे मी बघा. आणि बघा इथे मी असं कांदा टमाटो आपला टाकून घेणार आहे आणि छान असं ब्राऊन कलर होऊस आपण मिक्स करून घेणार आहे बघा आता हे. आणि बघा थोडंसं मीठ पण टाकून घेतलं मी इथे. आणि बघा आपला कांदा टमाटा पण ब्राऊन झालेला आहे असं छान मस्त. तर चला आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे बघा मी शेंगदाणे आणि हे लसूण अद्रक असं वाटून घेतलेलं आहे मी आणि गवार पण असे धुवून घेतलेले आहे. तर आपण आता याच्यामध्ये गवार टाकून घेऊ बघा. बघा अशी गवार आपण टाकून घेतलेली आहे आणि छान असं परतून पण घेतलेलं आहे बघा असं कांदा टमाटर आणि गवार. आणि मी इथं असं शेंगदाणे आणि लसूण मसाला हळद सगळं मी याच्यामध्ये वाटून घेतलेलं आहे आणि आता हे पण याच्यामध्ये टाकून घेणार आहे बघा. बघा असं वाटून घेतलेलं आहे मी आणि याच्यामध्ये टाकून असं छान मिक्स करून घेते बघा आपली गवाराची भाजी. थोडीशी आपल्याला पातळ करायची थोड्याशा भाताबरोबर खाण्यासाठी. तर मी थोडंसं मिक्सरचं भांडं आहे ना ते धुवून आणि हे पाणी टाकून घेणार आहे थोडंसं बघा.
बघा आपली गवारीची भाजी थोडासा रस्सा खाण्यापुरतं आपण थोडासा रस्सा केलेला आहे बघा भाताबरोबर खाण्यासाठी, कारण भात लागतोच ना, त्यामुळे सुकी नाही केली मी, भाताबरोबर खाण्यासाठी थोडासा रस्सा केलेला आहे बघा. आणि बघा मी इथे एक बटाटा कट करून घेतलेले आहे आणि ते बटाटा पण मी आता इथे मध्ये टाकून घेतलेले आहे आपल्या गवारमध्ये. हे बघा, आणि गवारीची भाजीला उकळी पण आलेली आहे आता. चला आपण भात घालून घेऊया, बघू आपली गवार पण कशी होते कशी नाही. आणि कारण भात खाल्ल्याशिवाय पण जेवण गोड लागत नाही ना, त्यामुळे थोडासा रस्सा केलेला आहे. भात तर लागतो थोडा का होईना. हे बघा तशी आपली गवार पण शिजत आहे छान. चला आपण बाजूलाच आता भात घालून घेऊया. आणि बघा आपली गवार पण छान आता होत आहे. थोडंसं बाकी 5 मिनटासाठी आपण थोडेसे बटाटा शिजायचं बाकी आहे बघा, नाहीतर आपली गवार पण झालेली आहे, एकदम छान झाली बघा. आणि कलर पण छान आला आहे मस्त आपली गवारीची भाजी आणि भात, बाजरीच्या भाकरी आणि अंडे. बघा कशी झाली आपली गवाराची भाजी, नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता मी भात बनवून घेते. कशी झाली आपली नक्की सांगा बरं का गवारीची भाजी.